प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये द्वारकाधीश मंदिर माशाळ वस्ती येथे सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
प्रभाग क्रमांक तेवीस मधील माशाळवस्ती येथील द्वारकाधीश मंदिरात पंतप्रधान यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा साजरा करत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन माजी नगरसेविका मेनका राठोड यांच्या हस्ते तर लायन्स क्लबचे अध्यक्ष विश्वनाथ आवटे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. या शिबिरामध्ये अनेक तपासण्या करण्यात आल्या व जनजागृती उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये बीपी शुगर तपासणी, रक्त तपासणी, स्क्रीनिंग, क्षयरोग, पोषण व आरोग्यविषयी जनजागृती, रक्तक्षय सल्ला, योगाचे दैनंदिन जीवनातील महत्त्व सांगण्यात आले. त्याचप्रमाणे या शिबिरामध्ये डॉक्टर गाडे बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर तृप्ती राठोड वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर मेहजबीन स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर म्हसवेकर त्वचारोग तज्ज्ञ, डॉक्टर चिट्टे दंतचिकित्सक आणि डॉक्टर राहुल येमूल नेत्ररोग तज्ज्ञ आदींनी सहभाग घेतला होता. तपासणीसाठी आलेल्या नागरिकांना मोफत सेवा देण्यात आली. या शिबिरात लायन्स क्लबचे पदाधिकारी, सोरेगाव यू पी एच सीचे सर्व कर्मचारी, आशा सेविका आणि परिसरातील नागरिक, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी नगरसेविका मेनका राठोड यांनी याआधीही प्रभागातील सोरेगाव, प्रतापनगर, माशाळे वस्ती अशा विविध ठिकाणी आरोग्य शिबिरे घेऊन नागरिकांना आरोग्यविषयक सुविधा पुरवल्या आहेत.